Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Eknath Shinde कोण आहे तू? कोण आहे तू? कोण आहे तू? ये इनके माथे पे लगा है, श्रीकांत शिंदे के माथे पे लिखा है, मेरा बाप गद्दार है.
तुमचा काही संबंध नसताना दावोसला गुलाबी थंडीत तुम्ही काय केलं हे जरा तुम्ही लोकांना सांगा. त्याच पद्धतीने आपल्याला परत खासदारकी मिळावी म्हणून तुम्ही गेल्या आठवड्यात कुणाकुणाला भेटलात आणि माझ्याकडे आदित्यचे कसे फोटोग्राफ्स आहेत ते दाखवून तरी मला खासदारकी द्या असं सांगणाऱ्या तुम्ही.
मेरा बाप गद्दार है असं श्रीकांत शिंदेंच्या कपाळावर लिहिलंय. priyanka chaturvedi यांनी केलेल्या विधानाची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. यावरून शिंदेंच्या नेत्या sheetal mhatre आणि चतुर्वेदी यांच्यात ट्विटर वॉर रंगलाय. priyanka chaturvedi यांनी शिंदेंवर टीका करताना नक्की काय म्हटलं, त्यावर sheetal mhatre काय म्हणाल्या, जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. महाविकास आघाडीचे उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघाचे उमेदवार संजय दीना पाटील यांच्यासाठी आयोजित प्रचारसभेत priyanka chaturvedi यांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली. त्या नक्की काय म्हणाल्यात पाहूयात.
तो उनको जाना जरूरी है, थाने तक ये आवाज पहुंचना जरूरी है. गद्दार गद्दार ही रहेगा. एक पिक्चर आई थी, आपको याद होगी, दीवार. दीवार में वो अमिताभ बच्चन अपना हाथ दिखाते हैं, उस पर लिखा है मेरा बाप चोर है. ये इनके माथे पे लगा है, श्रीकांत शिंदे के माथे पे लिखा है मेरा बाप गद्दार है. तो मैं बस ज्यादा इसमें ज्यादा बोलना नहीं चाहूंगी. जनता बहुत समझदार है, जनता के विवेक पे छोड़ना चाहूंगी, पर आपको चार चीजें याद दिलाना चाहूंगी.
शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या sheetal mhatre यांनी चतुर्वेदी यांच्या टीकेवरून त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. तुमचा काहीच संबंध नसताना दावोसला गुलाबी थंडीत तुम्ही काय केलं हे जरा लोकांना सांगा, अशी टीका शीतल म्हात्रेंनी केली आहे.
प्रिय चतुरताई, आपण खासदारकी कशी मिळवलेली आहे हे खरं तर तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजेत, कारण मराठीचा गंध नसताना, कुठलंही कर्तृत्व नसताना, शिवसेनेशी संबंध नसताना देखील आपण खासदारकी मिळवली आणि आता खासदारकीची टर्म संपत आल्यानंतर आपली जी तडफड चाललेली आहे ही आपल्या वक्तव्यातून दिसते आहे. खरं तर बुलंदीमधला एक डायलॉग तुम्हाला कदाचित माहिती नसेल की बिल्ली के दांत गिरे नहीं और चली शेर के मुंह में हाथ डालने, अशीच काहीतरी तुमची परिस्थिती झालेली आहे. तुमचा काही संबंध नसताना दावोसला गुलाबी थंडीत तुम्ही काय केलं हे जरा तुम्ही लोकांना सांगा. त्याच पद्धतीने आपल्याला परत खासदारकी मिळावी म्हणून तुम्ही गेल्या आठवड्यात कुणाकुणाला भेटलात आणि माझ्याकडे आदित्यचे कसे फोटोग्राफ्स आहेत ते दाखवून तरी मला खासदारकी द्या असं सांगणाऱ्या तुम्ही, तेव्हा कुणाला बोलताय तुम्ही याचा जरा विचार करा आणि भान ठेवा.
या टीकेला उत्तर देताना चतुर्वेदी म्हणाल्या, मी कधीच दावोसला गेले नाही, पण मी एक दिवस नक्कीच जाईन. गद्दार सेनेच्या या मंदबुद्धी महिलेनं हे सिद्ध केलंय की त्या फक्त गद्दार नाहीत तर खोट्या आहेत. आता पुन्हा रडायला जा, तुमचे अश्रू पुसण्यासाठी माझ्याकडे टिश्यू नाहीत, असं प्रत्युत्तर चतुर्वेदींनी दिलंय. यानंतर sheetal mhatre यांनी एकापाठोपाठ एक ट्विट करत चतुर्वेदींवर हल्लाबोल केलाय. त्या म्हणाल्या, चतुरताई पक्षात घेण्यासाठी 2 महिने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे हातापाया पडत होत्या. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेच्या उमेदवारीचं स्वप्न तुमचं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पूर्ण होऊ दिलं नाही, त्यामुळे पिसाळलेल्या नागिनीप्रमाणे त्यांच्यावर आता आरोप करताय. ठाकरेंचे कोविड घोटाळ्याचे कागदपत्र घेऊन तुम्हीच साहेबांकडे आला होतात ना? आता स्वतःचं पितळ उघडं पडू नये म्हणून हा खेळ. ये पब्लिक है तुमसे भी चतुर है, अशी टीका शीतल म्हात्रेंनी चतुर्वेदींवर केली आहे. दरम्यान चतुर्वेदींनी शिंदेंवर केलेल्या टीकेनंतर शिंदेंच्या शिवसेनेकडून आक्रमक प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.